वाल्मिक कराडबद्दल एक ठोस पुरावा सापडला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर महाराष्ट्रातील जनतेला समजल सरपंचाच्या हत्येचा खरा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच होता. वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर कराडच्या समर्थकांनी, त्यांच्या पत्नी आणि आईनी पोलिसांसमोर आंदोलन केले. त्यावेळेस त्यांनी घोषणाबाजी केली, वाल्मिक कराड निर्दोष आहे, त्यांना खोट्या आरोपामध्ये फसवलं गेलंय, त्यांच्याबद्दल एकही पुरावा सापडला नाही, तरी देखील त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याशिवाय वाल्मिक कराडच्या वकिलाचं म्हणणं देखील होतं, पोलिसांकडं वाल्मिक कराड विरुद्ध एकही पुरावा नाही, फक्त त्यांनी चौकशीसाठी पोलीस कोठडी मागितली आहे. पण आता वाल्मिक कराडचा असं एक धक्कादायक CCTV footage CIDच्या हाती लागला आहे. त्यावरून हे सिद्ध होतंय वाल्मिक कराड हाच खरा सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड आहे. पोलिसांना हा CCTV footage बीडच्या केज तालुक्यामधील शासकीय न्यायालयासमोर विष्णू चाटेच्या बाजूच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या हॉटेलमध्ये हा सापडलाय. या व्हिडिओची धक्कादायक गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये सरपंचाच्या हत्येप्रकरणी जे जे मुख्य आरोपी होते ते सर्व या ठिकाणी CCTVमध्ये दिसत आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, sudarshan ghule, प्रतीक घुले तसेच PSI Rajesh Patil हे देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हा CCTV footage 29 November 2024 रोजीचा आहे. म्हणजेच ज्या दिवशी वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला खंडणी मागितली होती आणि ही खंडणी वाल्मिक कराडने स्वतः मागितली होती, हे देखील CDRमध्ये स्पष्ट झालंय. या घटनेचं विशेष म्हणजे महाराष्ट्राची सेवा करणारा पोलीस अधिकारी वाल्मिक कराड, sudarshan ghule, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांच्याबरोबर मीटिंग करताना दिसतोय. कदाचित बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल 29 नोव्हेंबरला नेमकं काय घडलं होतं. 29 नोव्हेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला फोन करून खंडणी मागितली होती आणि कदाचित त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खंडणी देण्यास नकार दिला असावा. त्यामुळे 6 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला, प्रतीक घुलेला आणि काही माणसांना त्या ऑफिसच्या कार्यालयामध्ये पाठवलं होतं, म्हणजे मस्साजोगमध्ये पाठवलं होतं. मस्साजोगमध्ये सुदर्शन घुलेने कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकवलं होतं, वाल्मिक कराड जे सांगताय तसं करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुम्हाला गायब करेन, याशिवाय तुमची कंपनी देखील बंद पाडू, अशी धमकी ऑफिसमध्ये दिली होती. त्यावेळेस त्या कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड असलेले सोनवणे मध्यस्थी पडले होते. त्यामुळे sudarshan ghule, प्रतीक घुले आणि बाकीच्या माणसांनी सोनवल्याला मारहाण केली. ही बाब गावचे सरपंच संतोष deshmukh यांना समजली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे प्रकरण मिटलं नाही तर संतोष deshmukh आणि sudarshan ghule यांच्यामध्ये हाणामारी झाली. आणि त्या घटनेचा व्हिडिओ देखील viral झाला होता. त्यानंतर मात्र वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच sudarshan ghule, Vishnu Chate यांनी सरपंच संतोष deshmukh यांच्या हत्येचा प्लॅन बनवला.
ज्या दिवशी सरपंचांची हत्या झाली होती त्या दिवशी 9 डिसेंबर 2024 हा दिवस होता. 3 वाजता सरपंचाचं अपहरण झालं होतं. 3 वाजून 20 मिनिटापर्यंत walmik karad, sudarshan ghule आणि विष्णू चाटे या तिघांचेही बऱ्याच वेळा फोन झाले. त्यामुळे 29 तारखेचा CCTV footage खूप महत्त्वाचा आहे. त्या CCTV फुटेजवरून हे सिद्ध होतंय वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बाकीच्या लोकांनी काम केलंय. त्यामध्ये मग विष्णू चाटे असो, sudarshan ghule असो, प्रतीक घुले असो किंवा PSI Rajesh Patil असो. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर जवळपास सर्व महाराष्ट्रातील जनतेला समजलंय वाल्मिक कराड हा मास्टरमाइंड आहे. पण आता वाल्मिक कराडचे समर्थक आणि आई आणि त्यांची पत्नी यांची अजून एकही प्रतिक्रिया आलेली नाही. मित्रांनो, बरेचसे वाल्मिक कराड समर्थक म्हणतात वाल्मिक कराडला निर्दोष आहे, त्याला जाणून बुजून फसवलंय, त्याच्याबद्दल पुरावा नाही. मग हा मोठा पुरावा सापडला. आता कराडचे समर्थक कुठं लपून बसलेत, त्यांनी या पुराव्याबद्दल स्पष्टीकरण द्यायला हवं. आता या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे सांगतील आम्ही तर दुसऱ्या मीटिंगसाठी बसलो होतो, पण खरं पाहिलं तर 29 तारखेला खंडणी मागितली गेली होती आणि त्या दिवशीचा हा CCTV video आहे.